Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नवापूर तालुक्यातील विसरवाडी पासून एक किलोमीटर अंतरावर असलेल्या बाल अमराई नानगीपाडा बालहट विसरवाडी गावच्या रस्त्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्या वाघ मुक्त संचार करत असल्यानं शेतकरी, शेतमजूर व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले होते. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागानं तीन दिवसांपासून एक शेतात पिंजरा लावला होता. रात्री शिकार शोधात अखेर बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्यानं वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना यश मिळाले आणि शेतकरी नागरिकांना दिलासा मिळालाय. आतापर्यंत या बिबट्यानं शेतकऱ्यांचे पाळीव जनावरे, कोंबड्या, कुत्रे, वासरू, बकऱ्या फस्त करून मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान केले होते. तसेच रात्रीच्या वेळी त्याची भयानक डरकाळीनं सर्वांना घाबरून सोडलं होतं. या बिबट्याला त्वरित पिंजऱ्यात जेरबंद करण्यात यावे अशी मागणी जोर धरत होती. विसरवाडी परिसरातील बाल अमराई, बालहाट, कन्हाळा गावच्या रस्त्यावर शेतात गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्या बिनधास्त मुक्त संचार करत आहे. बिबट्याच्या या मुक्त संचारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शेतशिवारमध्ये रात्री शिकारच्या शोधात बिबट्या फिरत असल्यानं पायाचे ठसे दिसतायत आणि दिवसा उसाच्या शेतात लपून बसतात. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांकडे नागरिकांनी तक्रारी केल्या होत्या. वन विभागानं बाल अमराई रस्त्यावरील एक शेतात पिंजरा लावलाय. मात्र बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद न होता दुसऱ्या मार्गानं शेतात फिरताना या गावच्या रस्त्यावर असलेल्या राईस मिलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानं नागरिकांमध्ये भीती पसरली होती. वरील गावे रात्रंदिवस रहदारीच्या असल्यानं बिबट्या मुक्त संचारमुळे नागरिकांमध्ये घबराट निर्माण झाली होती. शेतातील कामं खोळंबली होती. चिंचपाडा वनक्षेत्र विभागाचे अधिकारी बेडसे, सूर्यवंशी, गावित, चालक चमारा गावित यांचे पथक बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद करण्यासाठी रात्रंदिवस गस्त घालत आहेत. अखेर बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केलंय. धर्मदंड न्यूजसाठी विसरवाडी प्रतिनिधी समीर पठाण यांचा special report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.